अजित पवारांची टीका, त्यानंतर मनोज जरांगेंची प्रतिटीका आणि त्यानंतर कोर्टात हेमंत पाटील यांनी दाखल केलेली याचिका, ह्याचा अर्थ काय हे आपण आज सविस्तर जाणून घेऊ. पवार यांनी एका भाषणात मनोज जरांगे यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, सध्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याकरता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कोणाचं नाही, विरोध कोणाचा नाही, परंतु काहीजण टोकाचं बोलतायत, मुंबईत येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यास त्यांचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही, त्यांच्यावर कायद्याने कारवाई केली जाईल, अशी टीका अजित पवार यांनी करताच त्याला मनोज जरांगे यांनी उत्तर दिलं. ते स्वतःला सरकार समजत असतील, आम्ही त्यांना सरकार नाही मानत, तू कारवाई कर, त्यावेळेस मराठे उत्तर देतील. आणि ही प्रतिटीका केल्यानंतरच हेमंत पाटील यांनी कोर्टात याचिका दाखल केली. ह्यावरून काय सिद्ध होते तर अजित पवारांचाच याचिकेमागे हात तर नाही. यात तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.